करवीर विधानसभा मतदारसंघातील आपल्या विजयाचं सर्व श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीच्या सर्व नेत्यांना आणि जनतेला आहे. महायुती सरकारनं राबवलेल्या यशस्वी योजना हेच महायुतीच्या यशाचं गमक आहे, अशी प्रतिक्रिया आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केली. दरम्यान Kolhapur जिल्ह्यात महाविकास आघाडीचा दारूण पराभव झाल्यानं आमदार सतेज पाटील पुरस्कृत राजकीय दहशतवाद हद्दपार झाल्याचा आनंद वाटतो, असंही आमदार नरके यांनी नमूद केलं. करवीर विधानसभा मतदारसंघातील आजचा निकाल म्हणजे नशीब काय असतं याचा अनुभव देणारा ठरला. अगदी अखेरच्या टप्प्यात चंद्रदीप नरके यांनी विजय खेचून आणला. त्यानंतर आमदार नरके यांनी पत्रकारांशी संवाद साधत प्रतिक्रिया व्यक्त केली. या विजयाचं श्रेय आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीचे सर्व नेते यांना देतो. त्याचबरोबर खासदार dhananjay mahadik परिवारालाही आपण विजयाचं श्रेय देतो, असं आमदार नरके यांनी नमूद केलं.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी महायुतीच्या सरकारनं ज्या ज्या योजना केल्या होत्या, ले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असतील, शेतकऱ्यांना योजना असतील, तरुणांसाठी योजना असतील, या अनेक योजना आहेत. त्या योजना जाहीर केल्या पण त्याची अंमलबजावणी केली होती आणि या अंमलबजावणीमुळं आम नागरिकांच्यामध्ये, जनतेच्यामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी करणं हे निश्चितपणे ठरवलं होतं. हा विजय हा आम जनतेचा विजय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी माझा ज जसं जनतेला मी माझा विजय समर्पित करतो तसाच हा माझा विजय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी समर्पित करतो. महा महादेवरावजी mahadik साहेब यांचं मी मुद्दाम नाव घेतलं पाहिजे की mahadik साहेबांनी मला आशीर्वाद दिला होता. mahadik साहेबांचा आशीर्वाद मला निश्चितपणे खासदार मुन्ना mahadik साहेब असतील, अमल mahadik असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी मला आशीर्वाद दिल्यामुळे मी या ठिकाणी विजय प्राप्त करू शकलो.
जिल्ह्यातून काँग्रेससह महाविकास आघाडी हद्दपार झाली आहे. त्यातून आमदार सतेज पाटील पुरस्कृत राजकीय दहशतवाद संपल्याचं हे लक्षण आहे. आपल्या मुलावर सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही संयम राखला, असंही आमदार चंद्रदीप नरके यांनी स्पष्ट केलं.